नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
परतूर पंचायत समितीमधील गट विकास अधिकारी राजेश तांगडे यांनी पदाचा दुरुपयोग करून संपूर्ण तालुक्यामध्ये इतका भ्रष्टाचार केलेला आहे. पांदन रस्ता असेल, शेततळा असेल, जुन्या अक्षरशः ज्या जुन्या विहिरी ते ज्या वेळेस इथं कार्यरत होते आणि ते निलंबित झाले, ज्या विहिरी त्यांच्या हातावर होत्या आज त्यांनी पैसे घेऊन त्या जुन्या विहिरीचे किस कुशल दाखल केलेले आहे. आणि ज्या गावामध्ये असे परतूर तालुक्यामध्ये गाव आहेत की ज्या गावामध्ये एक किलोमीटरही पांदन रस्ता नाही, अशाही पांदन रस्त्यांचे त्यांनी कुशल दाखल केलेले आहे. घरकुल असेल, पांदन रस्ता असेल, त्यांची टक्केवारी ठरलेली आहे. कुठल्याही लाभार्थ्याकडून जो घर बांधल त्याच्याकडूनही दहा दहा पंधरा हजार रुपये वसूल केले जातात आणि जो घर नाही बांधणार त्याच्याकडून वीस पंचवीस हजार रुपये घेतले जातात. जो घर नाही बांधणार त्यांनी एक विटही नाही लावायची, पण राजेश तांगडे व त्यांचे सहकारी इंजिनियर यांचे जर पैसे देऊन कामं केले तर ते सर्वांचे काम होणार. आज कित्येक लाभार्थी आहेत ज्यांना पंधरा हजार पंधरा हजार रुपये पडलेले आहेत, कोणाला पंचेचाळीस हजार रुपये पडलेले आहेत, असे घर त्यांचे फायनल झालेले आहेत, सलाब टाकलेले आहेत, तरीही त्यांचे तिसरं बिल चौथं बिल पडत नाही. याचं कारण की आता यांच्याकडे तांगडे साहेबांना इंजिनियरला यांना द्यायला पैसे नाही आहेत, म्हणून हे यांचे बिलं रखडले जात आहेत. म्हणून आमची गट विकास अधिकारी यांच्या विरोधात शिव यांना जालन्याला तक्रार दिलेली आहे आणि कित्येक तक्रार देऊनही राजेश तांगडे यांच्यावर कार्यवाही होत नाही. याच्यात शिव यांचा हात असेल का किंवा याच्यात कुठल्या स्थानिक आमदार असेल, कोणी असेल, यांचे यांचा आशीर्वाद असू शकतो का? म्हणून एवढ्या तक्रार देऊनही राजेश तांगडे यांच्यावर कारवाई होत नाही. तर आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शिव जालना यांना विनंती आहे की तुम्ही तत्काळ या राजेश तांगडे यांची चौकशी करून यांना निलंबित करण्यात यावे.